निश्चितपणे या तालुक्याचं प्रतिनिधित्व आबासाहेबांनी साठ सत्तर वर्ष केलं या तालुक्यावरती के आबासाहेबांच्या विचाराचा शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराचा आणि पुरोगामी पुरोगामी विचाराचा पगडा आहे या तालुक्यातल्या तमाम तीन चार पिढ्यांनी आबासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आबासाहेबांना अकरा वेळा विधान पाठवलेलं आहे आणि आज मागच्या तीन वर्षापासून फिरत असताना तालुक्यातलं चित्र हे सारखंच दिसतंय जे मागच्या पंचावन्न वर्षामध्ये आबासाहेबांनी जो विचार जपला तोच विचार इथले मतदारसंघातील कार्यकर्ते आणि निष्ठावंत नागरिक जपत आहेत मागच्या पंचवार्षिकला शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार या ठिकाणून पराभूत झाला थोड थोड्याशा मताने आणि त्याच्यानंतर या तालुक्याची आणि मतदारसंघाची काय वातावरण झालेली आहे ते आपण सर्वजण पत्रकार बंधू आणि इथले नागरिक जाणता या तालुक्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना घरघड्यासारखं वागवलं जातं प्रशासकीय अधिकाऱ्यांची मानसिकता नसतानासुद्धा बेकायदेशीर कामं त्यांच्याकडून करून घेतली जातात या ठिकाणी या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये नागरिक या तालुक्यातला सुरक्षित नाही महिला वर्ग सुरक्षित नाही याच महूद नगरीमध्ये आमचे सहकारी तरुण सुनील कांबळेंचा खून झाला आज त्या तल त्या, त्या, त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही याच्या इतकं दुर्दैव या तालुक्यात कधीही मागच्या पंचावन्न साठ वर्षामध्ये इथल्या नागरिकांनी बघितलं नव्हतं ना निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा लालबावटा या तालुक्यावर आणि मतदारसंघावर इथला नागरिक खडकवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं निश्चितपणे याचे उत्तर येत्या निवडणुकीला विधानसभेच्या निवडणुकीला इथली जनता देईल मला सांगण्याचं काही गरज नाही वाटत नाही आणि काय निधी आला आहे कशासाठी निधी आणला आहे तिथली जनता सुज्ञ आणि त्यांना ते सगळं माहीत आहे मला आज आजच आजच झालेल्या या कार्यक्रमामध्ये काँग्रेस पक्षाचे तसेच राष्ट्रवादीचं राष्ट्रवादीतर्फेही खासदार साहेब मंचावर होते जवळपास तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे काय सांगाल तुमची उमेदवारी जाहीर मी असं म्हणणार नाही ना कारण हा शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्त्यांचा आणि केडर बेस्ड पार्टी आहे मी वारंवार सांगतो की या तालुक्याचा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हा इथला केडर आणि कार्यकर्ता ठरवणार आहे निश्चितपणे आम्ही त्यांचं आभार मानेन की काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार साहेबांनी जरी शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला असला तरी हा निर्णय हा राज्यस्तरीय होतो तिथली जागा ही निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे ती खात्री जयंतबाईंनी सांगितलेली आहे आम्हाला पण उमेदवार निवडण्याची प्रक्रिया हा इथला कार्यकर्ता निवडतो निश्चितपणे जो उमेदवार निवडून कार्यकर्ता देईल पक्षा मा पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे तोच उमेदवार असेल आणि तोच उमेदवार दोन हजार चोवीसला विधानसभेमध्ये लालबावटा फडकून इथून विजय होऊन जाईल